नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
हे माझी मैना, माझी मैना.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर अ, संबंध भारतामध्ये जागतिक आदिवासी दिन आज नऊ ऑगस्ट रोजी साजरा केला जातो आहे आणि त्याची सर्वात जास्त क्रेज म्हणजे ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आपण कळवण तालुक्यातल्या पिंपळे खुर्द या गावामध्ये आहोत. जबरदस्त जल्लोष आपल्याला या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाचा पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर परिसरातील सगळे महिला, पुरुष, बालगोपाल या ठिकाणी सकाळपासून आवर्जून उपस्थित आहेत आणि या गावचे जे आयोजक आहेत त्यांनी सुंदर अशा अ, सुंदर पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी बँजो या ल- लावण्यात आलेला आहे. नागरिकांचा उत्साह वाढवण्याचं अम, आयोजकांनी या ठिकाणी अ, सोय केलेली आहे. तसेच आपण जर बघितलं तर पोलीस बांधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. कुठलाही अनुचित प्रकार वाहतुकीला घडणार नाही याची काळजी अ, खात्री काळजी या ठिकाणी अ, आयोजकांनी घेतलेली आहे, तसंच पोलीस बांधवांनी घेतलेली आहे. आपण या ठिकाणी आयोजक आहेत, कशा पद्धतीने या अ, आदिवासी दिनाचं आयोजन असतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, भाऊ, सर्वप्रथम तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज कडून शुभेच्छा. कशा पद्धतीने आपलं आयोजन असतं आणि कशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन असतं?
अ, आमचं सकाळी नऊ ते अ, साडेदहा पर्यंत सांस्कृतिक गाणे वगैरे आपले अजून त्याच्या मुली असतात, त्यांचे गाणे वगैरे असतात. नंतर मग अकरा पासून तर दोन पर्यंत आपलं बँडचा कार्यक्रम असतो. मग सगळं आपल्या आदिवासी समाजाचे म्हणजे एवढं पुन्हा थोडंचे सगळे आदिवासी समाज बांधव इथे एकत्र जमता इथं.
आपण जर बघितलं तर महिला पुरुष अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, इकडे आवर्जून उपस्थित आहेत. अ, या ठिकाणी आदिवासी सांस्कृतिक पारंपरेचं परंपरेचं दर्शन आपल्याला होत आहे. हे सगळं नियोजन कसं असतं?
हे सर्व नियोजन म्हणजे आम्ही ना आम्हाला महिन्यापासून नियोजन चालू आहे आमचं, महिनाभरापासून. म्हणजे आम्ही गावागावात गावात ना जागरूकता केली, सगळ्या मग घरच्या सांगितलं, गावाच्या गावावरून म्हणजे प्रत्येक घरापासून बरं घेतले, म्हणजे गावाला जागृत होतील. कारण की आपण बाहेर शहरात केलं तर त्याचं काही महत्व नाही, आपलं गाव जागृत झालं पाहिजे.
बरोबर, हा याच्या मागचा हेतू आहे.
म्हणजे म्हणजे आपलं हेतू आमचं असं आहे की म्हणजे गाववाले आपले जागृत झाले पाहिजे. आपल्या गाववाल्यांना आपलं कसं थोडंसं शिक्षित नाही आहेत, आधी समाज शिक्षित नाही आहे, मग ते थोडंसं जागृत होतील बुवा. या कारणाने गावागावात आम्ही म्हणजे ह्या वर्षी आमच्या ह्या गावात होतं, मागच्या वर्षी आमचं दयाना होतं, म्हणजे दरवर्षी गाव आमचं चेंज होत राहतं.
आपण जर बघितलं तर या कार्यक्रमामध्ये तरुणांचा सहभाग असतो, कुठला अनुचित प्रकार घडणार नाही याची तुम्ही काय काळजी घेतली?
हा हा त्याच्या आम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला आपण पोलीस स्टेशनला पण हे केले सगळं, अर्ज दिले सगळं. आणि आम्ही म्हणजे दरवर्षी आमच्या आजपर्यंत म्हणजे कार्यक्रमात कधी भांडण वगैरे काही झालं नाही. त्याच्या आम्ही म्हणजे पोरं सगळं म्हणजे बॉडी बॉडी बॉडीवरचे पोरं आहेत सगळं, ते तयारी असतं सगळं.
आपण काय सांगाल थोडक्यात, काय शुभेच्छा द्याल?
असं ते आदिवासी दिनानिमित्त सर्वांना आदिवासींना शुभेच्छा देतो मी.
आणि जी आपली संस्कृती आहे, युनोने आपल्याला एक अ, आदिवासी हा समाज पृथ्वीवर तलावावर जगला पाहिजे, जगला पाहिजे. युनो आदिवासींचं कर्तव्य काय आहे या देशासाठी, किती जंगल अ, स- सांभाळतो वगैरे, त्यासाठी युनोने आपल्याला आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी एक दिवस दिलाय नऊ ऑगस्ट. तर त्यासाठी तो जनजागृती त्यांची झाली पाहिजे नाही का. त्यासाठी आम्ही प्रत्येक गावात जनजागृती करतो आणि आदिवासी दिवस साजरा करतो.
तर अ, ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत पारंपरिक वस्त्र परिधान करून आदिवासींची जी संस्कृती आहे त्या जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न क- करीत आहेत आणि त्या मुलींना देखील आपण त्यांच्याशी संवाद साधून एकंदरीत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दीदी, काय नाव बेटा तुझं? हे जे वस्त्र परिधान केलेलं आहे अ, ते कुठलं आहे माहिती आहे का तुला? तुझं काय नाव?
गायत्री.
अ, कुठे शाळेत जाते?
तिकडच्या पिंपळ्याला.
आता हे जे वस्त्र परिधान केलेलं आहे हे कुठल्या संस्कृतीचं आहे माहिती आहे का तुला?
आदिवासी.
आदिवासी संस्कृतीचं आहे. आदिवासी संस्कृती पुढे जपण्यासाठी अ, काय करणं गरजेचं आहे, काय वाटतं तुला? मुलांनी सहभागी होणं गरजेचं आहे का?
हो.
मुलांनी सहभागी होणं गरजेचं आहे आणि आपली आदिवासी संस्कृती या निमित्ताने कशी टिकून राहील हा सगळा ग्रामीण भागात अ, प्रयत्न आहे, हेच आपल्याला एकंदरीत या ठिकाणी दिसत आहे. आपण जर बघितलं तर सकाळपासून महिला पुरुष बालगोपाल या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि आता जे आदिवासी सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे आदिवासी नेते आहेत, विधानसभेचे माजी आमदार भाऊ पवार हे देखील या भागात फिरून आणि आदिवासींचा उत्साह कसा वाढेल, ही संस्कृती कशी जपता येईल याचं अ, दर्शन देण्यासाठी आणि याची अ, नागरिकांना जागरूकता करण्यासाठी या ठिकाणी फिरत आहेत. स- संपर्क साधून एकंदरीत आदिवासी दिनाची माहिती त्यांच्याकडून घेऊया. अ, चौरे साहेब, तुम्हाला आदिवासी दिनाच्या सर्वप्रथम महाराष्ट्र क्रांती न्यूज कडून शुभेच्छा आहेत. काय सांगाल, तालुक्यात कसा उत्साह आहे आणि कशा पद्धतीने बा- आदिवासी बांधवांनी आदिवासी दिन साजरा करणं गरजेचं आहे?
धन्यवाद सेम टू. नक्कीच उत्साह मोठा आहे. सगळ्या गावागावात आम्ही आता चार पाच ठिकाणी जाऊन आलो आणि अजूनही दहा ते पंधरा ठिकाणी आम्हाला जायचंय. उत्साह हा सगळीकडे मो- अं, मोठ्या प्रमाणात, परंतु कुठेतरी तरुण पिढी वेगळ्या दिशेला जाते की काय अशी शंका आम्हाला आता उपस्थित व्हायला लागली. ज्या वेळेस आम्ही दोन हजार सात मध्ये सहा ते सात मध्ये सुरुवातीला नाशिकमध्ये हा सुरुवात केलंय आदिवासी दिन साजरा करायचा, तर गावातून आम्ही लोकांना बोलवायचं तर लोक सुद्धा येत नव्हते, लोकप्रतिनिधी सुद्धा राहत नव्हते. ते सगळ्यांना शंका होती की नक्की काय चाललंय. परंतु आम्हाला माहिती आहे की आम्ही जेव्हा एकशे ब्याण्णव देश नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी विश्व दिवस म्हणून डिक्लेअर करतात, तिथं काहीतरी असेल त्याचा अभ्यास आदिवासी बचाव अभियान व आदिवासी बचाव कृती समिती या संघटनेच्या लक्षात आल्यानंतर गावागावामध्ये आमचे सदस्य प्रतिनिधी पोहोचले आणि आज त्याचा हा परिणाम आम्हाला बघायला मिळतोय. परंतु त्याच बाजूला आम्हाला थोडस दुःखही होतोय.
की सध्याची परिस्थिती ही आदिवासींच्या विरोधात चाललेली आहे. स्वतःचं सरकार हे आदिवासीच्या विरोधात काम करतं. कालच असा निर्णय झाला, रात्री शासनाचा निर्णय काढून टाकला की ज्या कळवण प्रकल्पामधल्या दहावी ते बारावीच्या ज्या बारा शाळा आहेत तिथं बाहेरचं कॉन्ट्रॅक्ट स्वयंपाक बनवण्यासाठी आजपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे एका बाजूने असू आदिवासींची प्रगती दाखवायची, आदिवासीला योजना देतो म्हणून सांगायचं, आदिवासींचा स्तर उंचावतो असं सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला आमचं शिक्षणातलं खच्चीकरण करायचं, असं एक परिस्थिती झालेली आहे. गेल्या दहा वर्षापासून आमच्या आश्रम शाळेमध्ये परमनंट शिक्षण आजपर्यंत पण दिलेले नाहीत. वर्ग तीन असेल, वर्ग चार असेल, कर्मचारी भरलेले नाही आणि शंभर टक्के शाळांचा निकाल लागतोच कसा, हे प्रश्न आमच्या समोर आहे.
जे प्रशासकीय अधिकारी आहेत कळवण प्रकल्पामध्ये अकोनुरी नरेश, ते कुठेतरी या सिस्टम मध्ये कमी पडतायत का? अधिकारी वर्ग कमी पडतोय का? काय वाटतं?
अधिकारी वर्ग कमी पडतो असं आम्ही म्हणणारच नाही. इथं सरकार कमी पडतो. जे सरकारच्या अधिकारात आहे ते दिल्याशिवाय अधिकारी याचे इम्प्लिमेंट करत नाही, हे आम्हाला पण ज्ञात आहे. मग तो कलेक्टर असो, कमिशनर असो, जे मंत्रालयात आमचे जे पालक आहेत, मग तिथले कमिश तिथे आयुक्त असतील, तिथले मंत्री असतील, तिथले मुख्यमंत्री असतील आणि विशेषतः महाराष्ट्राचे आमचे पालक करते राज्यपाल असतील, तिथून धोरणं निश्चित झाले पाहिजे. परंतु ही धोरणं निश्चित करताना आमच्या समाजातल्या आमदार खासदारांना विचारात घेतले जात नाही, संघटनेला विचारात घेतले जात नाही. ही एका बाजूने निर्णय होतात आणि ती निर्णय आदिवासीच्या विरोधात होतात, याचं आज शल्य आमच्या मनामध्ये आहे. आणि ही सगळ्यात खोलात आमचा आदिवासी मुलं असतील, मुली असतील, समाज जातो असं जातो आहे अशी भीती आम्हाला आता निर्माण झालेली आहे.
आपल्यासोबत आदिवासींसाठी झगडणारे, भांडणारे के के गांगुर्डे सर आहेत. सर, आपलं देखील स्वागत आहे. काय सांगाल, आजचा आदिवासी दिन किती महत्वाचा आहे आणि आदिवासी बांधवांनी ही परंपरा पुढे टिकून राहण्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे?
खर तर एक असा मोठा प्रश्न आहे, आपण फक्त झेंडे लावून आणि नाचून आणि मिरवून हे काही सार्थ होणार नाही. खऱ्या अर्थाने आपला जो युवा वर्ग आहे, जो शिक्षणापासून वंचित झालेला आहे, त्याला योग्य प्रवाहामध्ये आणून आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने, जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने त्यांना प्रबोधन झालं पाहिजे की दादा, आज आपल्यावर उपासमारीची वेळ पुढे यायला नको, आदिवासी हा आपला वाचला पाहिजे. आदिवासी आणि भविष्यामध्ये येणारा हा जो युवा वर्ग आहे, या युवा वर्गाच्या हातात आज सगळे सूत्र गेलेले आहेत आणि म्हणून काही याचा काही दुष्परिणाम पण आम्हाला पाहायला मिळतो. आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगतो, रॅली काढू नका, फक्त झेंडे मिरवू नका, पण आपल्या समाजातल्या युवांना कुठेतरी प्रबोधन झालं पाहिजे, मार्गदर्शन झालं पाहिजे.
शासनाने काहीतरी एक उपक्रम आखला पाहिजे होता. तसं तर आजच्या दिवशी शासनाने या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाच्या वतीने आलं पाहिजे होतं. एवढ्या मोठ्या संख्येने पब्लिक या ठिकाणी आहे.
फिरून आणि आदिवासी संस्कृतीचे दर्शन हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी सहकारी मित्र सुरेश जगताप सह मी प्रकाश बागुल, कळवण.
मोबाईल गाले आला नाही माझी मैना, हे माझी मैना गावाकडे राही. एक मनी पतंग.